मधुरा, ऐक ना.
बोला की.
संडे स्पेशल काय बनवतेस?
इडली सांबार.
अगं, पण हॉटेल स्टाईल सांबार पाहिजे.
करते की.
सर्वप्रथम तुरडा स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये हळद, हिंग घालून शिजवून घ्यायची.
आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि सेट आपण तुमच्यासाठी लॉन्च केलेले आहेत. वेबसाईटची लिंक दिली आहे खाली, तिथून ऑर्डर प्लेस करू शकता.
चिंच भिजत घालायची, आवडीप्रमाणे भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि चिरून घ्यायच्या. सविस्तर रेसिपी हवी असेल तर सांबार बाय MadhurasRecipe यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. तेल गरम करून खमंग फोडणी घालायची, मोहरी, मेथ्या, सुकी लाल मिरची, कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा. भाज्या घालून भरपूर पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि वाफवून घ्यायच्या. आता वाफवलेल्या भाज्यांमध्ये ही शिजलेली तुरडाळ घोटून घालायची, त्यामध्ये सांबार मसाला घालायचा, लाल तिखट, धनेपूड आणि मस्त 10 ते 15 मिनिटं सगळं एकत्र शिजवून घ्यायचं. चला, रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब देखील करा की.